पंच, ग्रामपंचायत निवडणुकीला ह्या वर्षी काय आपल्या शिटा लागतील असं दिसत नाही.
हा. का हो, काय झालं अप्पा?
काय झालं? अरे काय झालं म्हणून काय विचारतायसा हा? अरे विरोध पार्टीच्या समध्या शिटा फिक्स झाल्या आणि अजून आपल्या त्या दोन नंबरच्या वार्डातला उमेदवार फिक्स करायचा आहे. अरे पाच वर्ष काय दाड्या केला सवी तुम्ही?
आम्ही दाड्या केल्या आणि तुम्ही गावातनं बायका बंड बघत हिंडा की.
गणपा, तोंड सांभाळून बोल. वरंबळवाडी ग्रामविकास पॅनेलचा अध्यक्ष आहे मी.
होय, म्हणूनच एवढ्या गावात हुरंबळी करून ठेवले.
नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आणि मी तामेश्वर पंधरे, मुख्य संपादक, युवा आवाज लाईव्ह न्यूज. आजपर्यंत आमच्या चॅनलवर भ्रष्टाचारी सरपंच, ग्रामसेवक यांच्या बातम्या प्रकाशित केल्या होत्या आणि ते बघितले आहे. पण आज जाणून घेऊया की ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य सदस्या व पॅनल प्रमुख कसा असावा, कसा नसावा. सविस्तर बातमी जाणून घेण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तर जाणून घेऊया गावातील सरपंच कसा असावा. सरपंचाची निवड ग्रामपंचायत सदस्यामधून करायची की थेट गावातील मतदारातून, हा प्रश्न निवड प्रक्रिया पुरताच असू शकतो. मात्र कोणत्याही प्रकारे निवड झालेला सरपंच कसा असावा याचाही विचार केला पाहिजे. सरपंच सदस्याने निवडलेला असो की गावाने, तो गावाचा विचार करणारा असला पाहिजे आणि गावही सरपंचाला साथ देणारे असले पाहिजे. केवळ निवड प्रक्रियेबद्दल करून हे साध्य होऊ शकेल असे नाही. खेड्याचा देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारत देशात एकूण सहा लाख एकोणपन्नास चारशे एक्क्याऐंशी गावे आहेत आणि त्यातून महाराष्ट्रातील गावाची संख्या त्रेसष्ट हजार सहाशे तेहतीस एवढी आहे. देशाच्या एकूण लोकसंख्येच्या पासष्ट पॉईंट तेहतीस टक्के लोक गाव खेड्यात राहतात. त्यामुळे आजही बहुसंख्य नागरिक खेड्यातच राहतात. म्हणजे भारत हा खेड्याचा देश होता आणि आजही आहे. त्यामुळे खरा भारत हा खेड्यातच राहतो. स्वातंत्र्यानंतर काळात भारताने विज्ञान, शिक्षण, तंत्रज्ञान, औद्योगिकरण आणि इतर क्षेत्रात बरीच प्रगती केली. शहराची झपाट्याने प्रगती केली. आज स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे उलटून गेली, मात्र देशातील गावखेडे आजही ओस पडलेली, उदास, भकास, सोयीसुविधाचा अभाव असलेले का दिसून येतात, हा खरा मोठा प्रश्न आहे. गावखेड्यामधून अनेक लोकांचे शहराकडे स्थलांतर झाले आहे आणि आजही होत आहे. लोकांना आपली जन्मभूमी सोडून शहरात जाणं अजिबात आवडत नाही, परंतु पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांना नाईलाजाने शहरात स्थलांतरित व्हावं लागतं. याचं मुख्य कारण म्हणजे गावातील रोजगार, शिक्षण आणि मूलभूत सुविधाचा अभाव. आपल्या गावाचा सर्वांगीण विकास व्हावा, रोजगार उपलब्ध होऊन वीज, रस्ते, पाणी या मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात असे प्रत्येकाला वाटत असते. परंतु कित्येक काळापासून गावावर राज्य करणाऱ्या गाव गावपुढारीने ते केले नाही किंवा त्यांना करता आले नाही. आज देखील गावागावात सरपंच पदाची घराणेशाही दिसून येते. ही चांगली गोष्ट नाही. निवडणूक तर फक्त नावाची होत असते. राजनीतीत राहून राजकारण खेळण्यात ते उत्तम पटाईत झालेले असतात. गावाचा विकास त्यांनी स्वतःच्या बँक खात्यात जमा करून ठेवलेला असतो. काही जण सरपंच पद ते मंत्रिमंडळ अशी राजकीय कारकिर्दी सुरू करण्यासाठी या क्षेत्रात उतरत असतात. अशांना गावच्या विकासाची काही घेणं देणं नसतं.
त्यात गावच्या नुकसानच होत असतं. हेच चक्र वर्षानुवर्षे पुढे चालत आलेले असतं. अशाने पुढील शंभर वर्ष जरी उलटले तरी गावाची चित्र काही बदलणार नाही. त्यासाठी एक जिद्द आणि एक चिकाटी असलेले सक्षम नेतृत्व गावात असायला हवं. सध्या स्थितीत ग्रामपंचायतीच्या पहिल्यापेक्षा अधिक बळकटी मिळाली आहे. सरपंचाला एखादा राज्याच्या मुख्यमंत्रीप्रमाणे अधिकार मिळालेला आहे, पण सरपंचाला स्वतःच्या अधिकाराची माहिती नसते. काहींना ते अधिकार माहीत असले तरी त्यांना उपयोगात आणत नाहीत किंवा त्यांची अंमलबजावणी करण्यात ते सक्षम नसतात. सरपंचाने ठरवले तर आपल्या गावाला नंदनवन बनवू शकतो, मात्र सर्वप्रथम त्याने तसे ठरवणे महत्वाचे आहे. अर्थातच हे वाटतं तितकं सोपंही नसतं. गावातील समाज, जात, वाडी, गावकी, भावकी आणि मानपान इत्यादी अनेक कटकटी अडचणीत येतात. या सर्वांवर मात करून ग्राम उन्नतीचा ध्यास ठेवून वाटचाल केली तर नक्कीच मार्ग सापडतो. त्यासाठी सरपंचाला तलाठी, ग्रामसेवक किंवा एखाद्या शासकीय अधिकाऱ्यामागे हाजी हाजी करत बसायची गरज नाही. आपले अधिकार गाजवून तो गावासाठी खूप काही करू शकतो. राज्यात अशी अनेक नंदनवन फुललेली आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने पाटोदा गाव, हिवरे बाजार, राळेगण सिद्धी अशा आदर्श गावाचा उल्लेख करता येईल. त्या गावातील सरपंचांनी अनेक प्रश्न अडचणींना समोर जात आपल्या गावाचा नाव लोकांसमोर आदर्श गाव म्हणून ठेवलं. अशा सरपंचाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपापली गावे विकास पथावर नक्कीच आणता येतील. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य सदस्य पॅनल प्रमुख कसा असावा, कसा नसावा. गावामधील लोकांमध्ये भांडण लावून स्वतःची पोळी भाजणारा नसावा. जर गावात भांडणे झाली तर ती मिटवणारा असावा, नाही की वाढवणारा नसावा. गावाचा होणारा सरपंच सदस्य हा गावात राहणारा असावा. जेव्हा गावाला अडचण असेल तेव्हा वेळेवर मदत करणारा असावा. जर गावामध्ये भीषण दुष्काळ पडलेला असताना शासनकडून दोन टँकर असताना गावात एकच टँकर कधीतरी टाकणार, वरून उपकाराची भाषा करणारा नसावा, कारण ते त्याचे कर्तव्य आहे. गावाच्या विकासासाठी आलेला पंधरावा वित्त आयोग निधी सर्व मिळून म्हणजे सरपंच, ग्रामसेवक आणि स्वयंघोषित लोकल नेते आदीजन वाटून खाणारे नसावे. पुन्हा गाववाल्यांना माहीत झाल्यास आम्ही पैसे देतो म्हणून पुन्हा पैसे बुडवणारे लबाड नसावा. शासनाने स्कीम लाभार्थींना फसवून पैसे उकळून पुन्हा वाटून खाणारे नसावा. उदाहरण, घरकुलसाठी पाच दहा हजार रुपये घेऊन पार्टी खाणारा नसावा. मनरेगामधून मिळालेल्या विहिरीच्या लाभार्थीकडून दहा पंधरा हजार घेणारा नसावा. दारिद्र्य रेषेत नाव घालण्यासाठी दोन हजार रुपये घेणारा नसावा. ग्रामपंचायत सदस्य सदस्या आपल्या वार्डातील समस्याची जाणीव असणारा असावा. गावातील गरिबांना अडचणीच्या काळात निस्वार्थी भावनेने मदत करणारा असावा. लोकांना खोटी आश्वासने देऊन लोकांना नोकरी लावतो, अडचणीच्या काळात पैसे देऊन व्याज उकळणारा आदी मार्गाने लुबाडणूक करणाऱ्या लोकांची दिशाभूल करणारा नसावा. गावात मंजूर झालेल्या विविध सरकारी योजनेचे काम अर्धवट करून पूर्ण बिल उचलणारा आणि शाळेतील मुख्याध्यापकाला सोबत घेऊन धाब्यावर जाणारा नसावा. सर्वात महत्वाचे म्हणजे गावासमोर आमचे भांडण आहे असे दाखवून गावासाठी आलेले पैसे वाटून खाणारा नसावा. गावातील सर्व पदे आपल्याच घरात ठेवणारा तर नकोच. उदाहरण, भावाला एक पद, बायकोला एक पद, चुलत भावाला एक पद, स्वतःला अनेक पद आणि सर्व माल अंदर सगळं माल पाहिजे अशी भावना असणारा नसावा.
गावातील सर्व लोकांना सोबत घेऊन काम करणारा असावा. सरपंच आणि प्रशासन एखादा सामान्य नागरिक ग्रामपंचायत कार्यालयात कामानिमित्त गेल्यावर त्याच्याबरोबर विनम्रपणे बोलणारा असावा. त्याच्या समस्या काय आहे ते जाणून घेणारा असावा. ग्रामपंचायत सदस्य हा गावातील वार्डातील घनकचरा, गटारी, रस्ते, पाणीपुरवठा याचे नियोजन करून स्वच्छ ठेवणारा आणि प्रशासनावर वाचक ठेवणारा असावा. ना दारू पिऊन धाब्यावर बसून गावच्या विकासाच्या चर्चा करणारा नसावा. जवळच्या व्यक्तीचे कामे करणारा नसावा. सर्व समाजातील लोकांची कामे करणारा असावा. सरपंच झाल्यावर फक्त आपल्याच पॅनलच्या लोकांची कामे करायची आणि विरोधी पॅनलच्या लोकांची कामे करायची नाही असा सरपंच नसावा. सरपंच झाल्यावर कोणत्याही प्रकारचे राजकारण न करता समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन काम करणारा असावा. पॅनल प्रमुख गावात राहणारा असावा. गावातील कोणत्याही संस्थाच्या निवडणूक आल्यावर गावात येणार नसावा आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लोकांच्या पाया पडणार नसावा. ग्रामस्थांनो, जर का वरील गुण तुमच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सदस्य, पॅनल प्रमुख यांच्यात दिसले नाहीत तर तुमच्या गावाचा विकास खीळ बसली समजा. प्रेक्षकांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि आ- आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.